माय बाई, सविता, तू कुठे निघाली बॅग घेऊन?
मी म्हटलं तू आमच्यासोबत आहे कशी नाश्ता पाणी. सविता, तू तर बॅग घेऊन बाहेर चालली, कुठे चालली सविता?
शुभांगी ताई, ड्युटीवर आहे ना मैसून, ड्युटीवर चालली असेल आहे ना सविता? ड्युटीवर चालली ना? हा बाई, ड्युटीवर चालली ना मी. वेळ झाला मला 10 मिनिटं. चला येतो मी.
शांताबाई, मी म्हणू का तुम्हाला, ब्राह्मणाच्या घरून आल्यावर मी तिकडून तिकडून घरी जातो, पण तुम्ही जबरदस्तीने घरी आणलं. पण घ्या, झाला ना सुनबाईला उशीर?
हो दे शुभांगी ताई, शेवटी माणूस की माणूस की असते. आता ही ड्युटी काय आपले रोजचेच काम आहे. आई, रोजचे काम आहे, पण आता बिना नाश्त्याची चालली ना मी. काम केले घरातले सगळे, माझ्या जीवाचे हालात सगळे. आता आता 2 वाजेपर्यंत मला जेवण करायला भेटत नाही. करा तुम्ही मस्त नाश्ता करा, स्वयंपाक बनवून ठेवला आहे मी. चला येतो. मला त्याच्यातून काही ना काही रस्ता काढायला लागेल. हे तर माझ्या जीवाचे हाल करणं चालू आहे. बाई सांगतो म्हणतो, बाई नाही सांगू देत. आता संध्याकाळी फक्त ड्युटी होऊन दे मला, सांगतो नवऱ्याले मग काय करावं लागते आणि काय नाही करावं लागत, तर जे होईन ते पाहिल्या जाईन. पाहिलं शुभांगी ताई, आजकालचे सुनवाय रे नाकार माशी नाही ठरू दे. जाऊ दे, घरोघरीच मातीच्या चुली शुभांगी ताई, धडसड धडसड करा लागते. करा नाश्ता करा. चिंत्याचे बाबा, तुम्ही कोण थांबले? खाना पोहे वांदे नाही म्हणा ना, वावरांदी जा लागते म्हणता ना, आणि चक्कर मारून ये. हा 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 शांती खातो. हा हा.
जाऊ दे, बरं झालं संदीपले मनीषाला पाठवून दिलं लग्नांदी 2 दिवस पहिले. मी तर आता लग्नाच्या दिवशी चालली जाईन. सुषमाताई येतो म्हणे ना, आली नाही अजून?
गंगूबाई
आली काय सुषमाताई? गेली काय सुनबाई ड्युटीवर? सुषमा, सांगितलं काय मग सुनबाईले माय मनीषासाठी पण एखादी जागा पाय म्हणून तिच्यासोबत सोबत? तुला सांगतो सुषमा, तुझी सून लय चांगल्या स्वभावाची आहे. अशा पोरीचे संस्कार पाहिजेत. ते म्हणतात ना, सोबत गुण ते संगत गुण, अशीची सोबत पाहिजे, त्या तिचे गुण लागतात. तसे म्हणा माई मनीषा लय चांगली आहे हो सुषमा, लय चांगली आहे.
गंगूबाई, पण मला ते एक समजून तर राहिलं, त्या पोरगाच तर नोकरीवर आहे, त्या पोराला कोण सांगत नाही तू मनीषासाठी काही जॉब पाहायसाठी?
सुषमा, माय पोराले काही सांगा नाही लागत. तो तर म्हणेन की मी नोकरी करतो, तू घरी स्वयंपाक भांडे धुणं कर. मला वाटते त्यासारखं करा म्हणून. तुझी सून कशी नोकरीवर आहे, मला बी लय चांगलं वाटते सुषमा, माई सून नोकरीवर लागली की. सुषमा, तू सांग फक्त त्या सुनीले माझ्या सुनीसाठी प्रयत्न करायसाठी. आता नवीन शाळा लागतात की नाही, जागा निघतातच. सांगजो माझ्या सुनीले म्हणा.
ठीक आहे गंगूबाई, सांगितलं नाही तसं, पाहतो म्हणे माई सून.
बस तू, मी बादच्यासाठी चहा बनवतो.
गंगूबाई, काही चहा बनवू नको तू, मला इकून इकून बाजारात जातो मी, संभार कांदे न्या लागतात मला.
चल ना सुषमा, मी येतो त्यासोबत. आता माझ्या घरी बी कोणीच नाही. संदीपचे बाबा तर मार्केटला जायला आणि त्या दोघं जणांना मी लग्नात पाठवलं. कसं सुषमा, तेले दोघाईले मोकळं वाटते सोबत सोबत असले की. गाडी घेऊन जा म्हटलं त्याले आणि आम्ही दोघं जण जाऊ लग्नाच्या दिवशी.
चांगलं गेलं गंगूबाई, असंच पाहिजे. चल मग, मला सांबार आणि कांदे न्या लागतात. शांती, चल मग बसू की वावरात जाऊ? विनबाई संग कोणतं काम असेल तर बसा बा तुम्ही, मी जातो वावरांदी. <laughs> नाही नाही शांते, नाही नाही, तू बस, मी येतो वावरातून चक्कर मारून. तोपर्यंत बसतातच विनबाई. मस्त आंब्याचा रस कर विनबाईले. शांते, जाऊ नको देऊ, मुक्काम करू दे आपल्या घरी आजच्या दिवस. ठीक आहे चिंताजी बाबा, वावरातून येता आता मस्त गोड गोड आंबे घेऊन येता, 5 किलो काय सविता बी आहे. असं आहे काय? ठीक आहे शांती.
नाही नाही शांताराम भाऊ, मी जेवण नाही करत, घरी सुनबाई आहे.
शांताराम भाऊ, तुम्ही एक काम करा ना मग, आता तुमची इनबाई थांबत नाही म्हणते, मग एकटीसाठी काय तुम्ही आंब्याचा रस करसाल? इनबाईसाठी केला जाते. तिकून येता येता तुम्ही 2 किलो आंबे माझ घरी देऊन देता, 2 किलो देता आमचं घर उताना पडून जाते. तसं करा शांताराम भाऊ. हा, मी वाट पाहतो मग. अ शांताराम भाऊ, ऐकून याल का शांताराम भाऊ? काही हो नाही केलं ना, चू नाही केलं तुम्ही? म्हणतातच फक्त तोंडापुरतं, माणसानं करावं तर पुरं करा. काय होय सविता? काही नाही ना शांताबाई, शांताराम भाऊची गंमत करून राहिली मी. तुला काय वाटलं? खरंच म्हटलं काय माय? सविता, कशा गोष्टी करून राहिली तू? खरी गोष्ट आहे. चिंताजी बाबा त्या घरी देतात आणून 2 किलो आंबे, आता 5 किलो आंबे येतात ना.
चला मग शांताबाई, येतो मी. आता कार्यक्रमही जवळच राहिला. आता कार्यक्रमही मोठा असला म्हणजे सगळं तयारी करावं लागते शांताबाई.
हा शुभांगी ताई, बरोबर आहे तुमचं. पहा मग काय नाही मदत लागली तर बोलवा मला, येतोच मी फोन केला की.
वा वा शांताबाई, तुमच्याशिवाय होईन काय कोणता कार्यक्रम? चला येऊ मी, रिंकू वाट पाहत असेल.
हा हा, या या.
पहा मग सविताताई, माझ्या हिशाची आम्ही तुम्हीच खाऊन घेता. हं? चला मग येऊ, या मग बारशाच्या कार्यक्रमात.
हो शुभांगी ताई, या तर लागीनच आता. सविता, तुला कशासाठी बोलावलं नाही? हे पानसटपणा करायसाठी? शांताबाई, गंमत केली ना, तुला गंमतही समजत नाही काय? तुला काय वाटते की मी त्या घरी खरंच आंब्याचा रस जेवण करीन? शकुनाबाईचं जेवढं रामायण घडल्यावर? हम्म. एक काम कर शांताबाई, तूच चल माझ्या घरी आंब्याचा रस जेवण करायला. मग मन लय मोठा आहे बरं, समजू नको तू. शांताबाई, झाबरून आला काय? तुला आंब्याचा रस करायसाठी घ्यायला आला नाही काय? मला भल्या गोष्टी सुनावी एक दिवस. शांताबाईला घ्यायला चाललो मी, आंब्याचा रस करतो, नवीन नवीन साडी घेतो काठ्या पदराची. पाय, बायकोच्या मागं गोष्टी करतात आणि बायको समोर शपूट दाबून बसतात.
चल शांताबाई, येतो मी. सविता, चल ना मग नाताच्या बारशात. वा वा, येतो ना शांताबाई, फक्त काही घेणार नाही बाई मी. मग म्हणशील तू हे नाही घेतलं आणि ते नाही घेतलं. बस 10 रुपये हाती देऊन देईन मी लेकराच्या. पहिले सांगून दिलं ते पुरते. सविता, माझ्या नाताले तू आशीर्वाद दिला तर बस आहे, काहीच नाही पाहिजे. त्याच्या नशिबानं सगळं बरोबर आहे. चल मग मी कामं करतो. सून गेली ड्युटीवर, भांडे कुंडे घास घूस. पाहि ना आता काही ना काही तर करावंच लागेल. 2-3 दिवस कार्यक्रम राहिला. चल, सून मोठी रागात दिसली, तन तन गेली, कामं घेतो करून राहिले हे. पुष्पा, काय झालं पुष्पा? कोण नाराज आहेस तू? काही नाही सविताबाई. पुष्पा, खरं सांग मले, काय झालं तर? तू तर आतापर्यंत वावरात गेली असती. काय झालं पुष्पा, सांग ना. सविताबाई, शांताबाईच्या घरी चालली मी. माय पिंकीने भली ताप आली, पैसेच नाहीत मापाशी, मजुरी भेटली नाही. शांताबाईले म्हणतो मजुरी भेटली की पैसे देऊन दे शांताबाई. दवाखान्यात न्यायला माय पिंकीले पैसे माग दे म्हणतो तिले. जाय लवकर घरी जा शांताबाई, येतो मी संध्याकाळी त्या पोरीला पाहायला. हा? मी आता घरी चालली, लय वाकडची बाई रा, सून म्हणेन कुठे गेली कुठे गेली. जाय पुष्पा जाय, शांताबाई घरी जाय. नवऱ्यानं पैसे दारून जे गमावले नसते तेच पैसे माझ्या पोरीला दवाखान्यात नेलं असतं पिंकीले. काय करू देवा, लयच नशीब खराब दिलं रे देवा. दुश्मनाले नको देऊ बापा असं, असं नवरा नको देऊ कोणाले. हातपायच गेले माहीत, काय करू. 8 दिवसापासून तर मी बिमार आहे. दवाखान्यात जाईन दवाखान्यात जाईन, सैन करत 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 शेवटी लेकरू बिमार पडलं. नाही नाही पुष्पा, अशा हातपाय गहून जमत नाही, पिंकीला दवाखान्यात न्यास लागेल. काय करू, नवराच तसा निवडला. चल, रस्त्यानं लढणे चांगला नाही वाटत. ओ my, नाही नाही, शांताबाईच्या घरी पाहुणे येत वाटते. हे काय होय, ते पाहिजे मोठे ग्लास जेवण घेऊन चालू वाटते अंदर. राहू दे राहू दे पुष्पा. पिंकी माई कोणी एक रुपया देत नाही शांताबाई शिवाय. नाही नाही, म्हणूनच पाहतो. शांताबाई घरी आहे का शांताबाई? कोण? शांताबाई, मीच आहे पुष्पा. पुष्पा तू? अरे अरे पुष्पा, काय झालं काय झालं? सरकी सरकी उभी राह, लढू नको लढू नको. पिंकीच्या बाबांना काही तमाशे केली वाटते. पुष्पा, तू मला मोठी बहीण मानता ना, मग पहिले लढणं बंद कर.
सांग पुष्पा, सांग आता काय झालं, काऊन जाऊन राहिली तू? शांताबाई, शांताबाई, माझ्या पोरीला रात्रीपासून लय ताप आली शांताबाई. पैसे होते नव्हते डब्यातले, सगळे पिंकीच्या बाबांना दारून उडून टाकले शांताबाई. आता माझ्या पोरीला दवाखान्यात न्यायले पैसे नाही शांताबाई, मजुरीचे पैसे बी भेटले नाहीत. तिच्या घरी गेली मागायले, ते मध्ये संध्याकाळी येजो. शांताबाई, माझ्या पोरीला का दवाखान्यात नेलं नाही ना शांताबाई. मग एक काम कर शांताबाई, तू माझ्या पोरीले दवाखान्यात न्यायले पिंकीले पैसे दे शांताबाई मले. पुष्पा, एवढं त्याच्यासाठी एवढी नाराज होऊन राहिली तू, टाइमपास करून राहिली. थांब, मी पैसे आणतो आणि लवकर पिंकीला दवाखान्यात घेऊन जाय. शांताबाई, किती चांगली आहे शांताबाई तू. मला माहित आहे, मी 17 कामं सोडून शांताबाई मी त्या घरी येतो. कोणतं बी माझ्या दुखांदी मदत करतो शांताबाई. देव तुझे लय चांगलं करेन शांताबाई, पाहिजे. पुष्पा, हे घे पैसे. पिंकीला दवाखान्यात ने, सलाईन लागलं सलाईन दे, काही तिला खाय प्यायला आण, चिकू तिला आवडीन ते. घे लवकर, जाईल लवकर दवाखान्यात ने तिले. शांताबाई, किती चांगली आहे शांताबाई तू. दे दे शांताबाई दे. देवा, सगळे इले शांताबाई सारख्या मैत्रिणा दे रे बापा. पाय किती जणांचे जीव वाचवते शांताबाई. बिचारी पुष्पा. शांताबाई, ओ शांताबाई. झाबरू, कधी आला झाबरू तू? शांताबाई, आताच आलो मी, 2 मिनिटं झाले तुला दिसलं तेव्हा. शांताबाई, तुला घ्यायला आलो ना मी आंब्याच्या रसासाठी. माधुरीनं धाडलं मला, माधुरीनं. बस झाबरू, स्वयंपाक झाला नाही, वाहून आणतो तुला ताट मी, जेवण कर झाबरू. नाही नाही शांताबाई, मी त्या घरी जेवत नाही शांताबाई. मी जेवण करायला बसा बाप्पा आणि जवळ बुवाने या म्हणेन का रे झाबरू झाबरू, तू माझ्या घरी जेवण करून राहिला आणि त्या घरी मला जीव हलत नाही आंब्याचा रस. नाही शांताबाई, मी जेवत नाही. चल ना शांताबाई, तुला घ्यायलाच आलो मी. त्यानं भेटला झाबरू मला. आता माझ्या कामं पाहून येईन ना मी. आता मी सून ड्युटीवर राहिलाय, घरी कोणीच नाही आहे. आताच माझ्या घरी पाहुणे आलते, रिंकूची सासू. झाबरू, सांगजो माधुरीले, मोठा आहे ना कार्यक्रम, तू येजो जेवण करायसाठी. बारशाचा कार्यक्रम आहे ना 2-3 दिवसानं. ठीक आहे शांताबाई, सांगतो ना माधुरीला सांगतो, आम्ही दोघे जण येतो. बरं तू सांग मला कधी येतं मग आंब्याचा रस जेवण करायला? तू काही टेन्शन घेऊ नको झाबरू, आंब्याच्या रसाचं मला चटणी भाकर असली ते बी मला आंब्याचा रसाचा आहे त्या घरी. हा, आता मला कामं करतो मी. तुला तर म्हटलं पाणी गिनी पे, चहा गी घे, बस. नाही तर चल माझ्या संग तिकडे चल, मग कामं बी होतात, आपल्या गोष्टी बी होतात. चल चल झाबरू. शांताबाई, काय म्हणतात मग जवळ बुवा आता मस्ती मुरली? तुला सांगतो झाबरू, म्हणतात ना जित्याची खोडी मेल्याशिवाय जात नाही. तुला वाटते काय मस्ती कमी होईन म्हणून? जाऊ दे शांताबाई, तू अशीच राह आता. त्या अगदी नाटक जमते सगळं. चल, अति येतील ऐकतील तर अजून गोष्टी करतील, झाबरू शिकून देते. मला तर लय मजा आलती शांताबाईनं रपकन ठेवून दिल्यावर.
अशी पाहिजे बहीण. अरे काय रे झाबरू, आला नाहीस तू? शांताबाई, मला कनी काम आहे शांताबाई, आठवलं मला आता. येतो मग मी, करतोय काम. तू झालं तर चक्कर मारीन संध्याकाळी. ठीक आहे. आता म्हणते काय आणि घडीभर म्हणते काय, जाऊ दे. हा माणूस कधी येईन काही सांगता नाही येत. आई, इकडे ये आई. आता बाई, सविता तुटून आता आली का आताच्या आता? सविता, काय झालं सविता? तू ड्युटीवर गेलती ना, आताच्या आता आली का वापस? ड्युटीवर नाही गेली मी, सही करायला गेली होती फक्त आणि घरी आली लगेच. आई, गप्पा गोष्टी करत बसेलच राहता काय? हे कामं कोणासाठी ठेवताय मग? किती करू मी? समजत नाही की तुम्हाला? फक्त पोरीचीच कदर करताय, सुनीची कदर कोण करीन? सविता, आज भांडणं करायला सुट्टी काढली का मग? कोण बाई मूड खराब करून राहिली तू? मला रिंकूच्या पोरासाठी काही आणा लागते, कार्यक्रम आहे त्याच्या घरी. तमाशे नको करू ना घरांदी, घरातली लक्ष्मी भंगते सगळी.
आई, नाहीतरी तुमच्या घरातली लक्ष्मी भंगेलच आहे. जोपर्यंत तुम्ही सुनील चांगलं पाहत ना, तोपर्यंत तुमच्या घरातली लक्ष्मी काही साथ देत नाही तुम्हाला, हे लक्षात ठेवा तुम्ही.
सविता, हे घर तुझे नाही आहे काय? माझंच घर आहे का हे? अरे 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 अरे, कशी सून असो तू घरातली. हा, किती तुला मी चांगलं पाहिलं बा पहिल्यापासून, आणि काहून असे नखरे येतात हो तुले, झटके आल्यासारखे झटके.
बाई सांगा म्हणतो एखादी कामं करायला ते तुमच्या जीवावर येते पोराच्या पगारातून. नाही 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 करता आणि सुनीचा जीव घेता तुम्ही.
बोलू नको बाई माझ्यासोबत, माझ्या पहिले डोकं खराब होईल आहे सविता.
तुमच्यापाशी आता बोलायला काही नाही ना, काय बोलसान तुम्ही?
तुला एकच सांगतो सविता मी आता, ते धंदा करणं जीवार येते की नाही, तू अलग राह बाई. मग आम्ही दोघंच जण आहो नवरा बायको. चिंता बी गावले गेला त्या नवरा तू आणि ते दोन लेकरं तुमचेच, तुम्ही या तुम्ही. आमचं ते करणं जीवार येते ना, आमचा स्वयंपाक बनवू नको तू. उद्यापासून वेगळा स्वयंपाक कर बस. हेच पाहिजे होतं ना तुला, त्या मनासारखं झालं आता. जाय आता, मस्त आराम कर आता. आमच्या दोघांपुरता स्वयंपाक करू नको तू, मी याव का त्याच्यासाठी. कधी बी पाहिजे तर 4-8 दिवस झाले, 4-8 दिवस झाले की तमाशेच करते निरा. वा रे वा, एवढं सांभाळतो ना मी घरातलं, तरी तिले नाव नाही. चोपड चापड चोपड चापड करतो सगळ्या गोष्टीनं.
तुम्ही म्हणसान तसं आहे, मला मंजूर आहे सगळं तुमचं.
बस झालं ना मग आता, जाना आता तू, जाणं जाना, आराम कर ना तू आता. आमचं करू नको ना तू काही, आमचं आम्ही करतो, जाय तू. काय करा देवा, कसं नशीब दिलं रे देवा त्यामुळे. सगळेच मला दुःखच दुःख भेटते, सुख मामूली येते दरवाजापर्यंत तथूनच पलटून चाललं जाते. बरोबर आहे ना? अशी लक्ष्मी घरातली असल्यावर कशी लक्ष्मी घरात येईल? घरातली लक्ष्मी चांगली पाहिजे, त्या अर्थी लक्ष्मी येते. जाऊ दे, देव बरोबर करते.
एक म्हणतो करते, चल जा झाबरूच्या घरी, घेत बस टोली, तू कर काय करतो तर. पण आपण म्हणतो जाऊ दे, काय तमाशे करतो नेहमी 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 नेहमी, तमाशे करणं चांगलं नाही. थांब, रिंकूले फोन करतो. तिच्या बी घरी जा लागेल ना, तिच्या लेकराला काय आणू काय नाही विचारपूस करतो रिंकूले. चल तिकडे बोलतो. अजून दिशेन तर म्हणेन पोरीले फोन लावला, पैसे नाही, हे आणते ते आणते. धाकच आहे माझ्या सुनीचा. पोराचं तर लग्न झाल्यावर सासू सून बनते आणि सून सासू बनते. बरोबर आहे ना मंडळी? कोणाकोणाला सुनीचा अनुभव आहे नक्की कमेंटद्वारे कळवा. चल रिंकूले फोन करतो.